या लोकसभा मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनींनो, आज होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण इथं एकत्र आलोय. या लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्रपक्षाचे उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा उदयनराजेंना आपण निवडून देऊन त्यांना दिल्लीमध्ये पाठवणार आहे. हा निर्णय या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी केला आहे, मतदारांनी केला आहे, ही वस्तुस्थिती आहे. या आजच्या उपस्थितीवरूनच या ठिकाणी दिसून येते. फक्त आता मतदान मोठ्या प्रमाणावर करून आपल्या उदयनराजेंचं मताधिक्य आपण किती नेतोय हा फक्त निर्णय किंवा ही कामगिरी फक्त आता सर्वांनी करायची बाकी राहिली आहे. या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, गेले 8-10 दिवस 15 दिवस आपण प्रचार करतोय. तसं बघितलं तर या लोकसभा मतदारसंघासाठी किंवा आपल्या सातारा जिल्ह्यासाठी कुठलंही ठोस काम आज केंद्रामधलं भाजपचं सरकार असू दे किंवा राज्यातलं भाजपचं सरकार असू दे, कुणीही सांगू शकलेलं नाही, दाखवू शकलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अशा फसव्या घोषणा करणाऱ्या या शासनाला, या शासनकर्त्यांना परिवर्तनाच्या माध्यमातून घरी पाठवण्याचं काम, त्यांना खाली खेचण्याचं काम मतदानाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून 23 तारखेला करायचंय, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आज हा बालेकिल्ला आहे तसा मजबूत ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी ज्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला आहे, ह्याच्यातूनच सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा विचार, त्यांची शिकवण आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेले जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत, हे किती शेतकऱ्याच्या आणि ग्रामीण भागाच्या जनतेच्या मनावर खोलवर रुजलेले आहेत हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरनं नक्की दिसून येते. आणि अशा याच्यामध्ये पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय घ्यायचा आहे. घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपले उमेदवार उदयनराजे भोसले यांना आपलं बहुमोल मत देऊन त्यांना दिल्लीला पाठवायचे, त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. ही भूमिका आपल्याला गावोगावी जाऊन शहरामध्ये असेल, वाडी वस्तीमध्ये असेल, आपल्याला ही भूमिका बजवायची आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. आज दिल्लीमध्ये आपण बघतोय देशात सगळीकडेच परिवर्तनाची लाट आलेली आहे. दिल्लीमध्ये परिवर्तन होणार हे आता सगळीकडं कळून चुकलेलं आहे. आणि या परिवर्तनाच्या ह्याच्यामध्ये आपले उदयनराजे पण दिल्लीमध्ये असले पाहिजे. सातारचा स्वाभिमान आणि सातारचा अभिमान, सातारचा कणखर आवाज हा परत एकदा दिल्लीमध्ये पोचला पाहिजे. हे काम तुम्ही आम्ही सर्वांनी 23 तारखेला मतांच्या रूपातनं करायचे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, GST, नोटाबंदी वगैरे जे जे निर्णय 5 वर्षामध्ये झाले, कर्जमाफीचा झालेला सगळा खेळखंडोबा असेल, या सगळ्या गोष्टींना आज सातारा लोकसभा मतदारसंघातले मतदार, इथले शेतकरी कंटाळलेले आहेत. आता त्यांना शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेणारा नेता आणि त्यांच्या विचाराचं असणारं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपले खासदार उदयनराजे भोसले हे असले पाहिजेत. हे काम 23 तारखेला तुम्ही आम्ही करायचंय. आज या ठिकाणी मी सर्वप्रथम आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. प्रास्ताविक करण्याची संधी मला दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि एवढंच सांगतो की आम्ही सर्वजण एक दिलानं खासदार उदयनराजे भोसले यांच्या मागं हा तालुका, सातारा शहर आणि माझा जावळी तालुका पूर्ण ताकदीनं आम्ही उदयनराजेंच्या मागं उभे आहोत आणि नक्कीच आमच्यावर दिलेली जबाबदारी ही आम्ही पक्षाच्या दृष्टीनं आणि उदयनराजेंच्या दृष्टीनं 100% पार पाडू, ही ग्वाही माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या सातारच्या वतीनं मी देऊ इच्छितो. परत एकदा आपल्याला हीच नम्र विनंती करतो की येणाऱ्या 23 तारखेला कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका, कुठल्याही चुकीच्या सोशल मीडियावरनं येणाऱ्या बातम्यांना बळी पडू नका. कोण काय सांगतंय काय सांगत नाही, शेजारी काय चाललंय, कुणाचं नाव कोण घेतंय, कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. फक्त एकच लक्षात ठेवा, आपल्याला जर या देशातली लोकशाही टिकवायची असेल, शेतकऱ्यांना जर ताट मानेनं जगायचं असेल तर पवार साहेबांना आपल्याला ताकद द्यायची आहे, उदयनराजेंना आपल्याला ताकद द्यायची आहे आणि घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्या या राजाला, आपल्या सातारच्या स्वाभिमानाला आपल्याला मोठ्या मताधिक्यानं दिल्लीला पाठवायचे, एवढंच सांगतो. परत एकदा सगळ्यांच्या मनापासून इथं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, Jai Maharashtra.